तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
करमाळा येथे श्रीराम प्रतिष्ठानच्या तर्फे सर्वधर्मीय सार्वजनिक विवाह सोहळा नुकताच संपन्न झाला. पालकमंत्री गोरे व माननीय खासदार निंबाळकर यांची यावेळी उपस्थिती होती. श्रीराम प्रतिष्ठानच्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी गोरज मुहूर्तावर सायंकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी मोठ्या आनंदी व वातावरणात संपन्न झाला. या विवाह सोहळ्यात एकूण 27 नववधूवर विवाहबद्ध झाले. यावेळी वधूवरांना विवाहासाठी लागणारे सर्व साहित्य देण्यात आले. या कार्यक्रमासाठी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, माननीय आमदार रामभाऊ सातपुते, माननीय आमदार संजय मामा शिंदे, मंगेश चिवटे, तसेच गहिनीनाथ गडाचे महंत विठ्ठल महाराज शिवाचार्य वेळापूरकर महाराज, शिवाचार्य माढेकर महाराज, शिवाचार्य परांडेकर महाराज यांच्यासह अनेक मान्यवर या विवाह सोहळ्यास उपस्थित होते. या विवाह सोहळ्यात तालुक्यातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी सकाळी 10 ते सायंकाळी 10 वाजेपर्यंत 1500 लोकांची जेवण सोय करण्यात आली होती. तसेच करमाळा शहरातून नवरदेवांची ढोल ताशा, बँजो व फटाक्यांची आतिषबाजी करत घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली होती, ज्याचे दृश्य आपण आता स्क्रीनवर आम्ही आपल्याला दाखवत आहोत. या मिरवणुकीने शहरातील नागरिकांचे लक्ष देखील वेधून घेतले होते. यावेळी गणेश चिवटे हे अनेक वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम राबवत आहेत. त्यांचे सामाजिक कार्य हे आदर्श घेण्याजोगे आहे. त्यांनी आज घेतलेला हा सामुदायिक विवाह सोहळ्याचा कार्यक्रम हा प्रेरणादायी व कौतुकास्पद आहे. समाजातील प्रत्येक घटकातील नागरिकांनी या माध्यमातून दिलासा देण्याचे काम चिवटे यांच्या माध्यमातून होत आहे. करमाळा तालुक्यातील निराधार वृद्धांना व शालेय विद्यार्थ्यांना मोफत अन्नदानाचं मोठं कार्य सुद्धा ते करत आहेत. राजकारणासोबतच सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणात गणेश चिवटे करत आहेत. सदरील वृत्त आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांनी दिले असून सगळी छायाचित्र त्यांनी टिपली आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या 122व्या जयंती निमित्त मोफत सर्वरोग निदान शिबिर या ठिकाणी.
ती समर्थ लेखणी रे, शब्दांच्या सागरात तळ गवसते. प्रत्येक मनोभाव ती ओळखते, तुझ्या माझ्या सत्यालाच संजीवनी दे.